श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा श्रावणी दुसरा सोमवार. तर अगदी आपण घरच्या घरी साधी सोप्या पद्धतीने भोलेनाथांची पूजा कशा पद्धतीने करायची याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आपण पूजेला सुरुवात करतोय तर बघा आता कोणतीही पूजेची सुरुवात करताना आपल्याला अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे. आता दिव्याच्या खाली आपल्याला तांदळाचं मी आसन ठेवलेलं आहे. तुमच्याकडे फुलांच्या पाकळ्या असेल तर तुम्ही फुलांच्या पाकळ्या ठेवू शकता. आपल्याला दिव्याला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तसेच बघा कोणतीही पूजा आपण दिवा लावून केली तर आपली देवापर्यंत ती पूजा नक्कीच पोहोचते आणि आपल्याला भोलेनाथांची पूजा करायची आहे. तर भोलेनाथांच्या पूजे अगदी साधी सोपी आहे, कोणताही नियम नाही. तर मग आपल्याला आता गणपती बाप्पांचा आपण अभिषेक करून घेतोय. बघा तुम्ही जर सकाळी देवपूजा केल्यानंतर समजा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये ही पूजा करणार असताल तर काय करा, सकाळी अभिषेक झाला असेल तर गणपती बाप्पांचा अभिषेक नाही केला तरी देखील चालतं. आता आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेऊयात. बघा गणपती बाप्पा तुम्ही तुमच्याकडे जर दोन जोड विड्याच्या पानावरती ठेवा. आज माझ्याकडे विड्याची पानं नाही आहेत तर मी चौरंगावरती गणपती बाप्पा ठेवलेले आहेत. आणि गणपती बाप्पाची मूर्ती जर तुमच्याकडे नसेल तर आपण गणपती स्वरूप मानून एक सुपारी जरी घेतली, सुपारीचा अभिषेक केला आणि आपण ती सुपारी जरी जोड विड्याच्या पानावरती मांडली तरी देखील चालते. आणि गणपती बाप्पांना आता हळदी कुंकू फूल अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. तसेच बघा गणपती बाप्पांचा अतिशय प्रिय असा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील आपल्याला गणपती बाप्पांसाठी ठेवायचा आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात बघा गणपती बाप्पांच्या पूजेनेच करायची आहे, म्हणजे अगदी निर्विघ्नपणे पार पडते. बघा आता शिवलिंग हे कधीही भरीव असावे. त्यानंतर बघा पंचामृताने अभिषेक करा किंवा तुम्ही जलाभिषेक केला तरी देखील चालतो किंवा दूध आणि जलाभिषेक केला तरी देखील चालतो. आणि आता जलाभिषेक करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचे देखील पठण करत राहायचे आहे. बघा म्हणजे कंटिन्यू आता आपण जोपर्यंत हा आपला अभिषेक चालू आहे तोपर्यंत ओम नमः शिवाय आपल्याला म्हणायचे आहे. त्यानंतर अगदी बघा आपण माझ्याकडे रुद्राक्षाची माळ आहे, मी रुद्राक्षाची माळ देखील ठेवलेली आहे. फुलांनी आता तुम्ही म्हणताल हे बाजूनी असं फुलांचं ठेवले, पण मी हे सजावटीसाठी ठेवलेलं आहे. भस्म लावून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी चंदन असेल तर मग चंदनानं आपल्याला ओम देखील काढून घ्यायचा आहे. पिवळ्या चंदनानं आपल्याला शिवलिंगावरती ओम लिहायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला श्रावणी दुसऱ्या सोमवारच्या दिवशी अगदी बघा आपल्या घरच्या साहित्यात आपण ही पूजा करू शकतो. अशी ही सहज साधी सोपी पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला भोलेनाथांसाठी देखील प्रसाद ठेवायचा आहे. आणि आता बेलपान, आता बेलपानाचं जर म्हणताल तर जर समजा आपल्याला एकच बेलपान मिळालं तर आपण ते देखील 108 वेळास वाहू शकतो. कारण की बघा एक बेलपान व्हायचं, ते परत उचलून घ्यायचं, पाण्यामध्ये परत धुवून घ्यायचं आणि परत आपल्याला ते बेलपान शिवलिंगावरती आपण अर्पण करू शकतो. बेलपान कधीही वाहताना बघा किडलेलं, तुटलेलं, खराब कधीही घेऊ नका आणि जे पाठीमागचं देठ असतं ते नखानं कधीही तोडायचं नाही. म्हणजे आपल्या नखाचा बेलाच्या त्या देठाला स्पर्शच नाही झाला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला ते बोटाने तोडायचं असतं. असं काही नाही की 108च बेल असावे. आपल्याला एक जरी बेलपान मिळालं तर आपण ते 108 वेळा वाहू शकतो. आता बघा दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवमूठ आलेली आहे तिळाची. अगदी बघा आपल्याला स्वच्छ पांढरे तीळ घ्यायचे आहेत. आणि आता शिवमूठ वाहत असताना हे जे धान्य आहे ते कधीही कोरडं आपल्याला शिवलिंगावरती म्हणजे अर्पण करायचं नाही. त्यावरती बघा आता या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, त्या पद्धतीने आपला अंगठा वरती झाला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला शिवमूठ व्हायची आहे. त्यावरती थोडीशी आपल्याला पाण्याची धार धरायची आहे आणि शिवमूठ वाहताना हा मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. मग बघा हा मंत्र तुम्ही 3 वेळा म्हणा किंवा मग तुम्ही 11 वेळा म्हटला तरी देखील चालेल. बघा मग माझ्याकडे आता जलाभिषेक पात्र आहे, मग आपण हे दिवसभर आपल्या घरामध्ये तसंच ठेवलं तरी देखील चालतंय. आता हे शिवमूठ वाहिलेल्या धान्याचं काय करायचं तर बघा पक्ष्यांना टाकले तरी देखील चालतात आणि पक्ष्यांना नाही टाकले तर आपण ते आपल्या उपयोगामध्ये आणले, घरात जरी वापरले पण आता ते ओले झालेले आहेत तर मग पक्ष्यांना टाकणंच योग्य राहील. अशा प्रकारे बघा अगदी आपल्याला सहज आणि सोप्या पद्धतीने शक्य होईल अशी ही पूजा करून घ्यायची आहे. आता भोलेनाथांना बघा श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी वेगळी शिवमुठी आलेली असते. मागच्या सोमवारी होते तांदळ, या सोमवारी आहेत तीळ. तर मग आपल्याला पांढरे तीळ शिवमूठसाठी वापरायचे आहेत आणि भोलेनाथांना काळे तीळ देखील अर्पण करत आहेत. अशा पद्धतीने आपल्याला अगदी सोपी साधी ही पूजा आहे ती करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला भोलेनाथांची आरती देखील करून घ्यायची आहे. मग त्या अगोदर बघा गणपती बाप्पांची आरती करून घ्या आणि त्यानंतर भोलेनाथांची आरती करून घ्या. अशा प्रकारे ही पूजा आपण केलेली आहे. तर बघा तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.